नमस्कार, मी Savita Patil, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज बनवणार आहे बटाट्यांपासून किस बनवणार आहे मी आज, कारण मी अगोदर बटाट्याचे वेफर्स पण बनवलेले आहेत आणि आज मी किस बनवणार आहे. तर बघा, असे मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत मी आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले आहेत मस्त. आता आपण त्याची साल काढून घेऊ. बघा, अशा पद्धतीने पूर्ण साल वरची काढून घ्यायची आहे आणि किस करायचा आहे आज. खूप छान असतो किससुद्धा. तर बघा, मी अशा पद्धतीने वरची साल काढून घेतलेली आहे आणि इकडे पाणी घेतलेलं आहे. आता अशा पाण्यामध्ये ठेवायचे आहेत ते. तर पूर्ण बटाटे मी असेच सोलून घेणार आहे, छान असे साल काढून घेणार आहे. तर बघा, मी इकडे आता 2 किलो बटाटे घेतलेले आहेत, छान असे मोठे मोठे निवडून घेतलेले होते आणि 2 किलो बटाट्यापासून आपल्याला किस बनवायचा आहे. मला कमेंट आलेले होते की ताई तुम्ही वेफर्स खूप छान बनवतात, तर किस पण दाखवा. तर आज मी किस दाखवणार आहे 2 किलो बटाट्यापासून. तर बघा, असे बटाटे सोलून घेतलेले आहेत मी पूर्ण आणि इकडे परातीमध्ये मी पाणी घेतलेलं होतं आणि आता याच्यामध्येच मी किस तयार करून घेणार आहे. तर बघा, इकडे किसणी घेतलेली मी. तर इकडे मोठे वेफर्स पण होतात या किसणीने आणि इकडे किस पण तयार होतात. आपल्याला किस तयार करायचा आहे आणि लांब सडक करायचा आहे म्हणून आता बटाटा असा उभा पकडायचा आहे, किस असा लांब येईल मग. तर बघा कसा किस पडतोय, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने लांब सडक किस तयार होतोय. तर मी अशाच पद्धतीने पूर्ण किस तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेला आहे किस, मस्त लांब सडक झालेला आहे बघा. तर मी आता 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. हा किस आपण जेवढा धुतला तेवढा पांढरा शुभ्र येतो.
तर आता इकडे साईडला मी पातेले घेतलेले, त्याच्यामध्ये पण पाणी आहे. आता आपण या पाण्यात टाकू आणि मी 2 ते 3 पाण्याने धुणार आहे मस्त. तर बघा किती खराब पाणी निघालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा मी इकडे आता बाजूला ते अगोदरचं पाणी फेकून दिलं आणि आता हे परत दुसरं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आता मी परत या पातेल्यामधून स्वच्छ धुवून घेते आणि आता परातमध्ये टाकून घेते मी या पाण्यामध्ये. तर बघा इकडे आता स्वच्छ झालेलं आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही साईडला पाणी बघू शकता, खूप स्वच्छ पाणी आहे मस्त. तर आपल्या आता हा केस तयार झालेला आहे. 2-3 पाणी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर मी आता इकडे एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीमध्ये आपल्याला हा केस काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती स्वच्छ पाणी निघालेलं आहे मस्त. तर बघा इकडे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि याच्यात मी आता छोटासा तुटीचा खडा घेतलेला आहे. आता खडा आपल्याला पाण्यात टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये. आता हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे मस्त. आता आपण पातेल्यावर झाकण ठेवू. तर चला मग आता बघू आपण पाणी गरम झालं का बरं. तर बघू शकता तुम्ही पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण जो केस तयार केलेला आहे तो केस आता या गरम पाण्यामध्ये टाकून देऊ आणि जास्त वेळ नाही ठेवायचा आहे, कारण पाणी खूप गरम झालेलं आहे, उकळत आहे म्हणून 3 ते 4 मिनटं पाण्यात ठेवायचा आहे केस आणि लगेच काढून घ्यायचा आहे. बघा 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि छान असं उकळतं पाणी होतं, त्याच्यामुळे मी पटकन काढून घेणार आहे. आणि तुम्ही जर कोमट पाणी जर ठेवलं असेल तर तुम्ही 5-10 मिनटं ठेवलं तरी चालेल, पण मी जास्त उकळतं पाणी घेतलेलं होतं म्हणून मी लगेच 3 ते 4 मिनिटांमध्ये मी काढून घेणार आहे. गॅस बंद करायचा आहे आता.
छान असं पाणी नितरून घ्यायचं आहे. आणि इकडे मी चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीत काढून घेणार आहे. तर बघा छान मस्त आपला किस तयार झालेला आहे. आता आपण उन्हात टाकून घेऊ. तर बघा मी पूर्ण पाणी असं छान नितरून घेतलेलं आहे. आणि इकडे बघा मी सेनेट रॅकला सेनेट बांधलेलं आहे. आता मी या सेनेटवरतीच टाकणार आहे. आणि इकडे साईडला बघा मी वेफर्स बनवलेले आहेत, तर असं झाकून ठेवलेले, पण असा मोकळा मोकळा टाकायचा आहे. आता हा गरम असल्यामुळे थोडे चटके लागत आहे. आणि किस हा असा पूर्ण पातळ करायचा आहे. पातळ केल्यामुळे काय होतं की तो मोकळा मोकळा तयार होईल. तर बघा अशा पद्धतीने मी छान असा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आणि मी 5-5 मिनिटात असं परत मोकळा करणार आहे. असाच नाही ठेवायचा, असा जर ठेवला मग तो एकमेकाचा चिपकून जाईल. तर बघा आता इकडे मी वेफर बनवलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. त्याच्यावर मी साडी टाकलेली आहे. तर बघा इकडे बटाट्याचे वेफर्स ते सुद्धा तयार झालेले आहेत मस्त. आणि पूर्ण रॅक मी असं पूर्ण झाकून ठेवलेलं आहे. वेफर्सवरती पूर्ण असं कापड टाकून दिलेलं आहे, कारण हवा जर आली ना तर वेफर्स खाली पडतात, त्याच्यामुळे मी असं पॅक झाकून देते. आता परत झाकून द्यायचं. आणि आता मी 5 मिनिटात परत किसला असं हात मारायला येणार आहे अजून परत.
तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर किस तयार झालेला आहे, मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे. बघा कलर पण छान आलेला आहे. तर चला मग आता आपण तळून बघू मस्त. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी, तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला किस तळून दाखवते कसा आला आहे ते बरं. तर थोडंसं आता आपण इथे किस तेलात टाकून बघू. तर बघा किती छान असा पांढरा शुभ्र किस तयार झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.